हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे. कसे आहात सर्वजण? मस्त मजेतच असाल. आणि आज आहे sundy, तर काल आणलेलं गुलाबाचं झाड मी चेक करत होते की आज थोडंसं फ्रेश वगैरे दिसतंय का, तर एकदम छान दिसत होतं. आणि त्याच्यानंतर मग इथं मी छोटी फुलं तोडली. मला देवपूजा अजून करायची बाकी होती, त्याच्यामुळे मग तोडून घेऊन आता देवपूजा वगैरे करायची. देवपूजा झाल्याच्यानंतर ना रुद्राच्या छोट्या पॅन्ट असतात. आता लहान लेकरांच्या ना शक्यतो पॅन्ट ह्या उसवतातच उसवतात, त्याच्यामुळे मग मला ते सारखं तर नाही जमत. मग मी काय करते, जेवढ्या पण त्याच्या उसवतील ना एकदम गोळा करत असते आणि मग डायरेक्ट shilai टाकून देत असते, पण डबल टिब्बल shilai टाकते लवकर न उसवण्यासाठी. आणि त्याच्यानंतर माझा जो टॉप आहे ना, मागच्या वेळी मी शिवला होता तेव्हा सगळ्यांनी सांगितलं की थोडासा लूज आहे, तर म्हटलं फिटिंग करावा, कारण आज रविवार आहे तर संध्याकाळी बाहेर वगैरे गेलो तर माझं चाललं होतं की तो टॉप घालायचा, त्याच्यामुळे मग मी तो पण इथं आणून ठेवला होता. आणि सोबत माझ्या पण काही पॅन्ट, ह्यांच्या पण काही पॅन्ट होत्या, ते थोड्याफार shilai करायच्या होत्या. कारण कपडे कसं असतं माहिती आहे, तुम्ही कितीही आपण जपून वापरले ना तरी कपडे उसवायची ते उसवतातच. आणि त्याच्यामुळं आपल्या घरात अशी छोटी मोठी तरी मशीन ना असायलाच पाहिजे. प्रत्येक वेळी ते हाताने शिवत बसायचं बरोबर वाटत नाही, त्यापेक्षा ना अशी मशीन खरं तर प्रत्येकाच्या घरात असायला हवी. आणि त्याच्यानंतर मग मी इथं बिलं लिहून काढली होती. ही माझी बिलं आहेत जी मी गुगल पेवरून केली होती दुधासाठी किंवा बाकीच्या खर्चासाठी किंवा रिचार्ज वगैरे, तर ते आता लिहून ठेवलेलं पूर्ण काउंट करायचं आणि मग जेवढं होईल तेवढं ह्यांच्याकडून घ्यायचं, कारण हे पूर्ण महिन्यात मी माझ्या पैशातून खर्च केलेला आहे, त्यामुळे ते त्यांच्याकडून वसूल करायचं. आमच्यात नेहमी असंच असतं, हिशोबाच्या बाबतीत ना एकदम क्लिअर राहायचं, म्हणजे दोघांकडून पण जास्तीचा खर्च होत नाही किंवा जेवढा झालेला असतो तेवढा आपण लिहून ठेवायचा. तर त्याच्यानंतर मला साड्या पिको फॉल करायचं काम लागलं होतं सकाळी सकाळीच, कारण हे करणं भाग आहे. गणपतीच्या आधी मला हे सगळे ब्लाऊज शिवून द्यायचे आणि इतके ब्लाऊज आहेत ना की कधी व्हायचे, त्याच्यामुळे म्हटलं आधी साड्या सगळ्या कवर करून टाकते, त्याच्यानंतर मग आपण राहिलेले जे ब्लाऊज आहेत ना ते नंतर बघू. साड्या एकदा पिको फॉल करून साईडला ठेवून दिल्या. साड्यांचं कसं होतं, एकच धागा मी तर जो नायलॉनचा आहे ना तो लावत असते, सफेद सफेद म्हणजे तो कलरलेसच थोडक्यात, तर तो लावत असते. त्याच्यामुळे मग सगळ्या साड्या एकसाथच होऊन जातात, त्यामुळे मग प्रत्येक साडीच्या कलरचा तर धागा लावावा लागत नाही, त्याच्यामुळे बरं पडतं खरं तर पिको फॉलचं. पण खरं सांगायचं तर पिको फॉलमध्ये जास्त परवडत नाही, कारण पिको फॉलला किती 50 रुपये पडणार, त्याच्यामध्ये 20 रुपयाचा तर आपला फॉलच झाला. आणि टाईम सांगायचं झालं ना मला अजिबात पिको फॉल करायला म्हणजे मशीनवर करायला जास्त आवडतं, पण हात shilai नकोच वाटते. हात शिलाईच्या जागी ना काहीतरी दुसरा ऑप्शन असायला पाहिजे होता, कारण हात shilai करत बसायचं म्हटलं एका साडीला माझं काय हात शिलाईचं जास्त स्पीड नाही, त्यामुळे मला एका साडीला शक्यतो अर्धा तास किंवा 20-25 मिनटं तर लागतातच लागतात. त्याच्यामुळे मला ना हात shilai करायला खरं तर नको वाटतं. आणि मी माझ्यासाठी पण भरपूर असे फॅब्रिक घेऊन ठेवलेत, ते मला माझ्यासाठी ड्रेस शिवायचे तर ते सुद्धा होत नाही आहे. आता काय माहीत कधी होते, कारण की आता कस्टमर एवढे वाढलेत. आणि आश्चर्य म्हणजे आपले व्हिडिओ बघूनसुद्धा दमनमधल्या ज्या बायका आहेत ना, तर त्या मैत्रिणीसुद्धा आता यायला लागलेत. कालच एक सबस्क्रायबर आले होते, तर त्यांनी पण ब्लाऊज शिवायला टाकला आहे. आणि अजून एक दोघींचा फोन येऊन गेलेला आहे की आम्हाला पण यायचं आहे, पण कसं होतं आहे माझ्या टायमिंगनुसार त्यांना येता येत नाही आहे किंवा मी कधी घरी नसते त्यांचा फोन येईल तेव्हा, किंवा काहीतरी अडचण आलेली असते. त्यामुळे दमनमधल्या ना बऱ्याच मैत्रिणी झालेल्या आहेत आणि सगळ्या व्हिडिओ बघूनच म्हणजे मला कॉन्टॅक्ट करतात इंस्टाग्रामवरून किंवा नंबर दिल्यानंतर कॉल करतायत. त्याच्यामुळे मग आता कामाचा काही तुटवडा नाही आहे, काम भरपूर आहे. तर त्याच्यानंतर ना मी इथं कारल्याची भाजी करत होते दुपारच्या जेवणासाठी. आणि कारल्याची भाजी म्हटलं ना, म्हणजे ज्या दिवशी कारल्याची भाजी असेल त्या दिवशी घरामध्ये वाद हे ठरलेलंच असतं. माझी तर कारल्याची भाजी अजिबात कडू होत नाही, तरी पण नुसतं कारलं कढईमध्ये आहे हे जरी दिसलं ना, खायच्या आधीच म्हणजे सुरुवात होते भांडायला की कशाला केलं, मला आवडत नाही, हे झालं ते झालं. तर मी तर कारला आधीच बॉईल करून घेतलं होतं मिठाच्या पाण्यामध्ये. नंतर इथं मग फक्त ना फोडणी दिली आणि फोडणीच्या नंतर थोडासा लिंबाचा रस पिळायचा आणि एकदम चिमूटभर साखर टाकायची आणि शेंगदाण्याचा कूट टाकून छान असं इतकी भारी टेस्ट लागत होती खरं तर. पण कारलं नुसतं समोर जरी दिसलं ना तरी नाचायला सुरुवात होते यांची की कशाला केलं हे केलं. पण मी तरी पण भांडून भांडून चारतच असते, कारण कसं आहे कधीतरी खायलाच पाहिजे. कारल्याचं नाव ऐकून आपल्याला त्याचा तिरस्कार येतो, पण हे खायला पाहिजे, आपल्या शरीरासाठी हेल्दी असतं, त्याचबरोबर किती गुणकारी आहे ते. त्याच्यामुळे मी तरी ह्यांना भांडून भांडून चारतच असते, कसं का होईना पण खायचंच. आणि त्याच्यानंतर इथं त्यांचं कारल्यावरून डोकं दुखायला लागलं होतं, तर ते म्हणे की रुद्राला माझं डोकं चेपून दे. तर रुद्राला पण फक्त सांगायलाच पाहिजे की डोकं चोळून दे. आणि डोकं चोळायच्या आधी त्याने काहीतरी तर कबूल करून घेतलं आहे की संध्याकाळी गेल्यानंतर हे घेणार का, टॉयज घेणार का, असं त्यांचं दोघांचं तर चाललं होतं. आणि मग मी ज्या साड्यांना सकाळी फॉल जॉईंट करून घेतला होता मशीनवरती, ते आता मी इथं हात shilai करायला बसले, कारण सगळ्या एक साथच मी फॉल लावून ठेवते मशीनवरती. मशीनवरती फॉल लावायचं म्हणजे जास्तीत जास्त 2-3 मिनिटांचं काम आहे, पण हात shilai करायची म्हणजे भरपूर वेळ लागतो. आणि त्यात भरपूर साड्या होत्या, 5 का 6 साड्या होत्या. तर आता ह्या 5-6 साड्या मी 1.5 तासामध्ये, मी ठरलं होतं की 1.5 तासामध्ये करून घ्यायच्या सगळ्यांना हात shilai. तर आता बघू 1.5 तासामध्ये होतंय का नाही.
तर दीड तास म्हणजे 3:30पर्यंत नाही झालं. मग जाऊ दे म्हटलं, मग रुद्राला झोपवलं आणि मग आता एक जी साडी राहिली ना तिला हात शिलाई करून घेते. आणि त्याच्यानंतर रुद्र उठला, उठला म्हणजे उठायच्या आधीच मानसी दारात येऊन थांबली होती, तर त्याला झोपेतून हलवला, कसा तरी फ्रेश केला आणि मग पाठवला त्याला खेळायला खाली. ते पण थोडंसं खायला वगैरे घालून त्याला पाठवावं लागतं, कारण एकदा खाली गेला की मग तो लवकर माघारी येत नाही, बराच वेळ तिकडंच थांबतो. अख्ख्या बिल्डिंगमध्ये ना दुसऱ्या कोणीही कितीही पाणी लावू दे पण त्यांच्यासोबत खेळायला जाणार नाही मानसी सोडून. हे दोघंच काळूबाळूची जोडी कुठेही जाईल तिकडे ती सोबतच असते. आणि त्यांचं किती छान इथं खेळायचं चाललंय. खाली गेलं की सुरुवातच झालं, हे गोळा करा ते गोळा करा असलं त्यांचं सुरूच असतं. तो गेलाय तोपर्यंत म्हटलं सगळ्या साड्यांना घड्या घालते आणि ज्या त्या कागदामध्ये भरून ठेवते, म्हणजे ब्लाऊज शिवून झाला की पुन्हा ब्लाऊज त्या साडीवरती टाकायचा आणि मग पटकन कस्टमर आले की त्यांना ते देऊन द्यायचं. श्रावण चालू आहे त्यामुळे विशेष काही आज जेवणामध्ये नव्हतं, नाहीतर अजिबात दुसरं काही काम होत नाही. जर समजा काही नॉनव्हेज बनवायचं म्हटलं किंवा पनीर वगैरे जरी आणलं ना तरी पण बराच वेळ लागतो ते जेवण करा, नंतर भांडी धुवा वगैरे त्याच्यामध्ये. आणि शिलाईचं मग थोडंफारच काम होतं, पण आज काय एवढं विशेष मी केलं नव्हतं. कारल्याची भाजी चपाती केली होती, त्याच्यामुळे टाईम होता दुपारी, तर हे पटकन करून घेतलं. आणि आता दुपारचं झोपायचं बंद केलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं पटपट काम उरकतंय, नाहीतर मग हे सगळं ना तसंच पडून राहत होतं. सगळ्या साड्यांची तर घड्या घालून ठेवल्या आणि मग त्याच्यानंतर पटकन आता घर आवरून घेते, कारण आता मी काही करणार नाही आहे शिलाईचं. आता डायरेक्ट चहा वगैरे प्यायचा आणि मग थोडंसं बाहेर जायचं. रुद्राला सकाळी सांगितलं होतं की आज तुला बीचला घेऊन जाते, कारण आज थोडासा पाऊस कमी होता, कमी होता म्हणजे नव्हताच, आता आज नाही आहे पण उद्या येणारच. त्याच्यामुळे मग पावसामुळं काय होतं आहे, आम्ही किती दिवस झालं बाहेरच जाणं होत नाही. एकतर आता मला कामाचा पण जास्त लोड आहे, त्याच्यामुळे मी टाळत असते, पण हे दोघं पण नाही जाणार. मी जोपर्यंत जात नाही ते त्यांचं सुरूच असतं, तू चल नाही तर आम्ही जात नाही, त्या दोघांचं. त्याच्यामुळे मग मला पण जावंच लागतं त्यांच्यासोबत. आणि तर रुद्राचे सगळे बुक्स वगैरे काय करतो माहिती आहे रुद्र आणि ते दोघंही, त्याचे पप्पा रुद्राच्या वरचे आहेत. ह्या ज्या सोफ्यावरच्या उशा आहेत ना त्या आम्ही किती वेळा नीट करत असेल दिवसातून मला माहीत नाही. आणि ते येणार आणि त्यांना तिथं जागा पुरत नाही, सोफ्याचा स्पेस छोटा आहे, त्याच्यामुळे त्या उशा उचलणार आणि साईडला ठेवणार, निवांत लोळत पडणार उशावरती. आणि मला इतका राग येतो मग ती मी म्हणते लोळायचंच आहे तिकडं बेडवरती जावा, इथे माझं सारखं ते उशा खाली पाडल्या की मला ते पुन्हा उशा सोफ्यावरती ठेवाव्या लागतात. आणि त्यात रुद्राचं पण सेम, त्याची बॉटल पण तिकडे पलीकडे आहे. अजून मला ते सगळं आवरायचं आहे, कारण आता उद्या स्कूलमध्ये जायचं आहे, त्याच्यामुळे त्याचं सगळं व्यवस्थित आवरून ठेवावं लागतं रात्रीच, नाहीतर मग दुसऱ्या दिवशी मग काय होतं उशीर होतो. तर आता मी तर चहा बनवत होते, कारण इतकी तलब झाली होती ना चहाची. तसं मी चहा जास्त पित नाही, म्हणजे मी टाळते, चहा आवडत नाही असं अजिबात नाही.
जरा नाही तर जरा जास्त चहा आवडतो, पण मी टाळत असते, कारण चहा काय चांगला नसतो तब्येतीसाठी सुद्धा आणि चेहऱ्यावरती पण चहा वगैरे पिलं की छोट्या छोट्या पुरळ पिंपल्स येत राहतात. आणि मला तर चहानं काय होतं माहिती आहे, ॲसिडिटीच होते, त्याच्यामुळे मी एवढा जास्त चहा पितच नाही, टाळत असते. आणि एकटीसाठी तर नकोच वाटतं, कारण हे काय म्हणतात आता त्यांनी पण बंद केला आहे चहा प्यायचा. तर मग आता मी इथं थोडासा केला आणि रुद्र पण खेळायला गेला आहे, येईल का नाही माहीत नाही, त्याला पण थोडासा चहा साईडला ठेवावा लागतो, कारण त्याचं पुन्हा ते दुधामध्ये मिक्स करून त्याला द्यावा लागतो. तसं तर मला रोज काही चहाची तलप होत नाही, पण एखाद दिवस जास्त लोड कामाचा होईल ना किंवा थकवा येईल त्या दिवशी चहा प्यावाच लागतो, ऑप्शनच नाही दुसरा. चहा वगैरे पिले आणि मग देवाला इथं दिवा लावून घेतला. रुद्र नव्हता आज दिवा लावताना, तो अजून आलेलाच नाही. एकदा तो गेला ना मग त्याला बोलवावं लागतं, तोपर्यंत काय तो येत नसतो आणि जात पण नाही लवकर आणि येत पण नाही लवकर. आणि त्याच्यानंतर इथं टीव्हीला राधा क्यू गोरी मैं क्यू काला हे गाणं लावलं होतं. इतकं छान वाटतं ना ऐकायला हे गाणं, ऐकलं तरी नुसतं मनच शांती होते. खूप जुनं गाणं आहे पण ऐकायला इतकं सुंदर आहे ना, खूप म्हणजे मी काही सांगू शकत नाही शब्दामध्ये. नक्कीच ऐकलं नसेल तर एकदा ऐका, जुनं आहे पण जुनं ते सोनं म्हणतात ना, ते खरं आहे. ठरवलं ना नाही संध्याकाळी आता काय करायचं नाही, तरी मला ते करावंच लागतं या, कारण की चहा पिले, देवाचं गाणं वगैरे लावलं होतं, तोपर्यंत अजून एक कस्टमर आल्या आणि त्यांनी ते अर्जंटमध्ये देऊन गेल्या. मग म्हटलं तसंही आता बाहेर भाजी वगैरे आणायला बीचला चाललीच आहे, तर ह्यातले जे ब्लाऊज पीस आहेत ना ते कट करून घेते आणि सेम मॅचिंग धागे अस्तर फॉल आणण्यासाठी ते घ्यावं लागतं. तर ते पुन्हा पुन्हा करण्यापेक्षा मग भाजीला गेलं ना की मार्केटमधले दुकानं थोडीशी स्वस्त आहेत. इथं चौकात जे दुकान आहे ना थोडंसं 2-3 रुपयांनी महाग भेटतं, त्यामुळे आता चाललेच तिकडं, तर तिकडनं येता येता आणायचं. आणि रुद्र पण आला नव्हता, तर म्हटलं चला पटकन मग हे पण करून घेते. रुदू, ए रुदू, काय करतो रे? तर ह्याला इतकी मज्जा येते ना इथं. आणि पावसामुळे सगळीकडे घाण आहे बीचवरती, पण इकडचं जे पाणी आहे तिकडचं जागा स्वच्छ आहे आणि पाण्याचा आवाज पण इतका मस्त ना. आता हा काय उठणार नाही, 8 वाजेपर्यंत तरी हा इथनं उठणारच नाही, म्हणणार थांब ना जरा वेळ, थांब ना जरा वेळ, असं बराच वेळ तो म्हणत राहणार. आणि आता भाजी घ्यायला जायचं आहे.
आणि भाजी घ्यायला जायचं तर आता उठणार नाही तर आता काय माहीत भाजीचं कसं काय होतंय. तर आम्ही लवकर आलोय घरातून आज, कारण याचं असंच असतं माहीत आहे. पण तिकडनं आलो जरा खात पीत थोडंसं. बीचच्या साईडला कसं खायला वगैरे वेगवेगळं काय काय भेटून जातं आणि छान असते इकडची टेस्ट पण मस्त असते. ऋतू, तू काय खाल्लं रे? तू काय खाल्लंस?
आईस्क्रीम.
आणि ह्यानं आईस्क्रीम खाल्लं. कसलं भारी पाण्याचं वाट.
आणि तू लोळ खाल्लं.
हा, मी रोल खाल्ला का? साहेब माग <laughs> त्यांचं तर कुठं पण जा मोबाईलमध्येच बघायचं असतं फक्त, काही दुसरं नको. आणि रुद्राचं खेळायचं आणि मी आपली गपचूप बसली. मला दुसरं कोणी माझ्यासोबत असेल ना मैत्रीण वगैरे.
I love you, mom.
Wow,
I love you mom पत्तल है.
I love you mom पत्थर दिखा तो मुझे.
देखो.
तर हे बघा, याला हर्टशेपचा दगड मिळाला तर म्हणे I love you मॉमचा पत्थर. टाकू नको नाही, ठेव ना तुला, ठेव ना, स्टोअर करून ठेवायचा घरामध्ये.
कुठं ठेवू?
घरात ठेवायचा कंपासमध्ये वगैरे.
मी ठेवू की?
हा ठेव. आता एकदम खुश झालाय ना. भाजी वगैरे घेतली आणि बाहेर आली. तोपर्यंत इथं ना दमनचा राजाची मिरवणूक चालली होती, बाप्पा चालले होते. तर मी इथं बघत होते ना, मुली इतक्या छान आणि मनसोक्त डान्स करत होत्या. असा डान्स तर आपण कधीच केला नाही. लग्नातसुद्धा आमच्या इकडे तर असं म्हणजे डान्स करू देत नाही, तर असं मिरवणुकीत वगैरे तर नाहीच नाही. आणि सगळ्यात मोठा गणपती आहे दमनचा, दमनचा राजा. इतकं छान वाटत होतं ना इथलं बघताना की मन एकदम म्हणजे कुठं गेलं माहीत नाही, पण खूप म्हणजे खूपच छान वाटत होतं. आणि बाप्पाची मूर्ती तर इतकी रेखीव आखीव होती ना की बघतच राहावंसं वाटत होतं. खूप म्हणजे खूपच सुंदर. तर त्याच्यानंतर घरी आले आणि बीचला गेलं की नाही, केसामध्ये खारट पाण्याचे ते हवेमुळं खूप खराब होतात. तर आलेल्या पहिल्यांदा थोडीशी विचरून घेतली आणि तुम्हाला दाखवते. मी मागच्या वेळी पण तुम्हाला सांगितलं होतं की माझी केस गळत नाही, पण माझी केस गळत नाही याचा अर्थ आधी गळत नव्हते असं अजिबात नाही आहे. त्याच्यामुळे मग काय उपाय केले हेही तुम्हाला सांगतच असते. काही जणांचं कसं असतं, असं केस पकडली आणि अशी पुढं ओढली ना, हातामध्ये असं एकदम गच्चच भरून येतो. कोमलच्या असं सेम झालं होतं, म्हणून मी तिला माझ्यातली एक तेलाची बॉटल दिली. आता तिनं अजून काही मला फोन केला नाही आहे, पण ती सांगेल, कारण तिची केस इतकी गळत होती. मी तर तिला बिचारीला म्हटलं तू टकली होशील थोड्याच दिवसामध्ये. त्या दिवशी आली होती ना, तर त्यावेळेस मी विचारून दिली तिची केसं. फक्त तेल लावून केस विचरेपर्यंत तिचं इतका हातात ना असा गच्च भरून बुचका निघाला होता तिच्या केसातून. मग मी तिला माझ्यातली एक तेलाची बॉटल दिली आणि मला एक ठेवली. तर माझी केसं खूप गळत होते, कारण इकडचं पाणी ना खूप जास्त क्षार असतात इकडच्या पाण्यात. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये एकही बाई अशी नसेल की तिची केसं गळत नाही. मी ज्यावेळेस ह्या रूमवरती राहायला आले होते ना, मला रडायला यायचं, माझी केसं सगळ्या घरात पडलेली असायची आणि माझं बघून ह्यांना पण वाईट वाटायचं. मग ह्यांनीसुद्धा मला इंदुलेखा, केश किंग बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारची तेलं आणून दिली, पण माझी केसच गळायची थांबत नव्हती काही केल्या. आणि मग त्याच्यानंतर मग मी काय केलं, बरंच शोधाशोध केली आणि त्याच्यानंतर माझ्या व्हिडिओवरती एका ताईने मला येऊन सांगितलं की आमच्या इकडं घरगुती तेल भेटतं, तर ते तुम्हाला पाहिजे का? मग म्हटलं आता आतापर्यंत इतके पैसे घालवलेच आहेत, तर हे सुद्धा एक करून बघूया. मग मी कोल्हापूरवरून जे तेल मागवते ना हर्बल ऑइल, ते घेतलं त्यांच्याकडून आणि केस गळायची पूर्णपणे थांबलेत. आता एकही माझा केस निघत नाही किंवा गळतही नाही. नाहीतर इतकी म्हणजे छान केस होती, सगळी पातळ झाली होती. आता बऱ्यापैकी पुन्हा चांगली व्हायला लागलेत. त्या तेलाचा रिव्ह्यू ना मी खूप आधीच दिला आहे. ज्यावेळेस मी तेल वापरायला चालू केलं होतं मला फरक जाणवला ना तेव्हाच. अगदी घरगुती तेल आहे, खूप चांगलं आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तुम्ही जर कोल्हापूरमधले वगैरे असेल तर तुम्हाला तर तिकडं म्हणजे फ्री शिपिंगच भेटून जाईल, त्यामुळं तुम्ही तिकडे घेऊ शकता. कालच्या व्हिडिओवरती ना एका दोन ताईंच्या कमेंट आल्या होत्या की तू सांगितलेला हेअर पॅक लावला आणि केस खूप जास्त हेअरफॉल होतोय, तर मी सांगितला म्हणून तुमचा हेअरफॉल झाला असं होणार नाही. कारण कसं आहे माहीत आहे, घरगुती जे आपण उपाय करतो ना त्याचा आपल्या केसांवरती काहीच परिणाम होत नाही. म्हणजे की ते नॅचरल असतं, झाला तर चांगलाच परिणाम होतो, वाईट तर होणारच नाही. कारण त्याच्यामध्ये आपलं कोणतंही आपण केमिकल ॲड केलेलं नाही आहे, त्यामुळं केसावरती वाईट परिणाम होण्याची शक्यताच नाही आहे. आणि एकदा ट्राय केला म्हणजे पूर्ण तुमचा हेअरफॉल थांबेल असं नाही आहे, त्याला 2-4 वेळा तरी ट्राय करून बघावं लागेल तुम्हाला, त्याच्यानंतरच रिझल्ट समजेल. आणि एक गोष्ट माइंडमध्ये फिक्स करायची की घरगुती उपायांनी आपल्या केसांना काहीही त्रास होणार नाही आहे, त्याचा झाला तर चांगलाच परिणाम होतो. तर चला आता केसांची वेणी वगैरे घालते आणि झोपते मस्त. तर कसा वाटला ब्लॉग मला कमेंटमध्ये नक्की सांगा.